बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
ज्यांना विकासाची दृष्टी आहे, अभ्यास आहे आणि फक्त नगरपालिकेत बोलणारी ही लोक मुंबईच्या मंत्रालयासमोर जाऊन काय करतात याची आम्हाला माहिती आहे. त्यामुळे अगदी मंत्रालयात सुद्धा मंत्रालयातल्या सगळ्या अधिकाऱ्यांकडून कुठल्या योजना नाही ते त्यांचा अनुभव आहे. ते माननीय रामदासजी पाटील यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवूया.
देगलूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या प्रभाग 9, 8 आणि 7च्या या कॉर्नर बैठकीसाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक अत्यंत यशस्वीपणे लढतोय असे या शहराचे लोकनेते स्वर्गवासी मसनाजीरावजी निलमवार साहेब यांचा खराखुऱ्या समाजवादाचा, सेक्युलरिझमचा, सामाजिक सलोख्याचा आणि विकासाचा वारसा घेऊन पुढे जाणारे आमचे मोठे बंधू या शहराचे नगराध्यक्ष आदरणीय मोगलाजी अण्णा शिरशेटवार साहेब, आमचे मार्गदर्शक, आमचे कुटुंब प्रमुख ज्यांनी इथून काही का अडचणीसाठी आत्ता गेले, या भागाचे लोकनेते आदरणीय रोहिलावर साहेब, एक युवा नेतृत्व ज्यांच्या खांद्यावरती ही निवडणूक घेऊन पुढे जातोय आम्ही, एक लोकनेत्यांचा वारसा चालवणारे आमचे लहाने बंधू आदरणीय अविनाशजी निलमवार साहेब, या ठिकाणी ज्यांनी आत्ता विस्तृत असं मार्गदर्शन केले आणि खरोखर एक राजकारणाचा मोठा दांडगा अनुभव, एक गोरगरिबांचा कैवारी 24 तास रस्त्यावरती आपलं आयुष्य पूर्ण व्यतीत करतात ते शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आमचे मोठे बंधू महेशजी पाटील साहेब, वेळेअभावी पांडुरंगजी असतील, आमचे गणबा काका असतील, सुनील दादा असतील, बालाजी दादा असतील, या ठिकाणी तालुका प्रमुख बालाजी पाटील असतील, आमचे गुरुवर्य टोके सर असतील, जाधव दादा असतील, मिनकीकर साहेब असतील, ज्यांनी सुंदर असं सूत्रसंचालन करतात, आमचे माझे भाऊजी जे कैलाजी येसगे असतील आणि महत्त्वाचं या तिन्ही प्रभागातील उमेदवार अत्यंत गरीब कुटुंबातून आलेले, ज्यांनी मागच्या 10-12 वर्षापासून माझ्या संपर्कात आहेत असे हाफिज खान पठाण असतील. त्याचबरोबर आम्हाला तिकीट देताना ज्यांच्याशी लोकांचा प्रतिसाद मोठा मिळाला, ज्यांनी आवर्जून लोकांनी सांगितलं की तुम्ही फक्त तिकीट द्या, निवडून आणायचं काम आम्ही करतो, असे आमचे मोठे बंधू संजय जोशी यांच्या मातोश्री प्रेमलताताई इतापे, एका वारसा कुटुंबाचा पुढे घेऊन जातो एक तरुण मुलगा, एक उच्च शिक्षित आणि 24 तास जनतेमध्ये राहणारे रोहिलावर सेठ या घराण्यांचे चिरंजीव चैतन्य रोहिलावर आणि अण्णांचं मी खरोखर अभिनंदन करतो कोर टीमचं, की देशाच्या सीमेवर आपलं ज्यांनी संरक्षण करतात त्या सैनिकाच्या पत्नीला सुद्धा आम्ही प्रभाग 7 मधून स्वाती नागेश गोरलावार, म्हणजे आमचे यादव गोरलावार ज्यांनी मागच्या वेळी यावेळी तिकिटासाठी मोठं मन करून थांबले होते, ते स्वाती गोरलावार यांचे त्यांची भावाची मिसेस एका सैनिकाची पत्नी, तिला या ठिकाणी तिकीट दिलं. आणि 24 तास जनतेमध्ये निलमवार साहेबाच्या खांद्याला खांदा लावून राहणारा एक तरुण आमचा मित्र चंदन मंडलेवार, अशा चारही उमेदवारांकडे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येतं की हे 24 तास लोकात राहणारे उमेदवार आहेत. आणि यांची निवड करण्याचं कारण की महेश पाटलांना सांगितल्याप्रमाणे आणखी त्याच्यामध्ये एक जागा माझ्याकडून राहून गेली. आमच्या असाच एक तरुण चेहरा या शहरामध्ये जो मातंग समाजातून चळवळीतून सुभाष अल्लापूरकर आणि ह्या सर्व टीमनं आम्हाला एकत्र बसून सर्वांनी सांगितले की आपण संगमजी बेलके यांना दिले. त्यांच्या मातोश्री आज वय पाहिल्यानंतर लक्षात येते की एक सामान्य मजुरी करणारी गोर गरीब घरातली महिला गंगूमावशी बेलके यांना पण आम्ही या ठिकाणी तिकीट दिले. हे चारही जर सहाही उमेदवार जर तुम्ही पाहिले तर तुमच्यामध्ये 24 तास हे लोक राहणार आहेत. या लोकांना तुम्ही कुठेही यांचं मनगट धरून हात धरून रस्त्यात कुठेही थांबवू शकता. आणि या सर्वांची धुरा जी वाहत आहेत ती या शहराचे लोकनेते आमचे बंधू मोगलाजी अण्णा शिरशेटवार, मागचे 5 वर्ष नगराध्यक्षाचा काळ आणि 4 वर्ष 3-4 वर्षाचा प्रशासनातला काळ पाहता मोगलाजी अण्णांनी सत्तेचं महेश पाटील सांगितले की विकास करण्यासाठी सत्ता लागत नाही. आज लोक सांगतात आम्ही सत्तेत आहोत, विकास निधी देणार आहेत, आम्हाला 25 कोटी देणार आहेत, 20 कोटी देणार आहेत. तर अण्णाने सत्तेचं कुठलेही सत्तेत नसताना 100 कोटीची कामं मोगलाजी अण्णांनी या शहरात केलेली. आजही तुम्ही जाऊन बघू शकता. मग ते आपले या ठिकाणचे तुमचे आमचे लेकरं अधिकारी व्हावेत, आपले लेकरं पुणे मुंबईला जाऊन शिकणं शक्य नाही, प्रत्येकाला पैसे घालणं शक्य नाहीये, म्हणून आपण मजुरी करून काबाड कष्ट करून गरीब असणारी आपण जनता या शहरात गुन्ह्या गोविंदाने जाणारे लेकरं शिकावे म्हणून अण्णांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं एक अद्ययावत अभ्यासिका तयार केली. मी अभिमानानं सांगतो की अण्णा नेहमी लेकरं घडवण्याचं काम केलेले आहेत. तर त्या ठिकाणाहून जवळपास 55 अधिकारी कर्मचारी मागच्या 2 वर्षात शिकून फुकट शिकून त्या ठिकाणी अधिकारी कर्मचारी झाले. मग तुमच्या भागाचा पाण्याचा प्रश्न असेल, मुस्लिम समाजाच्या 8 कब्रस्तानचा प्रश्न असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्मशानभूमीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर बक्कमासारखा असेल, गणपती उत्सव असेल, दुर्गा उत्सव असेल, वेगवेगळे उत्सव असतील आणि या शहरामध्ये जे भव्य दिव्य तुम्ही नगरपालिकेपासून हैदराबाद रोडपासून येताना पहा, कुठल्याही महापुरुषांचा लाजवणारे पुतळे असतील, स्मारक असतील, हे उभारण्याचं काम अण्णांनी या अण्णांच्या नेतृत्वाखाली मागच्या 9 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने या ठिकाणी केलेलं आहे.
या शहराला लोकनेत्यांचा वारसा आहे. जी माता आज या ठिकाणी आमच्या मातोश्री स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेब यांच्या धर्मपत्नी श्रीमती मनोरमा मसनाजी निलमवार या मातेने विचार करा, तुम्ही बसलेल्या या ठिकाणी पुरुषांपेक्षा महिला जास्त आहेत. तुमच्यातलीच एक ती गरीब महिला आहे जिनं आपलं कुंकू या शहराला दिलं, जिनं आपलं लेकरू या शहराला 24 तास सेवे दिलं. अविनाश निलमवार हे MPSCचा अभ्यास करणारे विद्यार्थी होते, पण पूर्ण वेळ बापाच्या नंतर त्यांना लोकांच्या सेवेमध्ये ज्या मातेनं अर्पण करून दिलं, आज ती माता या ठिकाणी उभं असताना त्या मातेला आपण जिंकून तिला एका गादीवरती बसवण्याचं पवित्र कार्य, त्या मसनाजी निलमवार साहेबांच्या ऋण फेडण्याचं कार्य आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. तुम्ही लोकांनी भक्कमपणाने मागच्या 2016ला ताकदीने तुम्ही मोगलाजी अण्णांच्या पाठीमागं थांबल्यामुळे एक चपराशाचा मुलगा या नगरपालिकेचा नगराध्यक्ष झाला. हे इतिहास आहे महेश पाटील. इथल्या खासदारच्या निवडणुका बघा, आमदारच्या निवडणुका बघा, मागच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या निवडणुका बघा, ही जनता नेहमी गरिबांच्या पाठीमागं थांबलेले अध्यक्ष आहे. तुम्ही बघा इथल्या आमदारांच्या निवडणुका तिन्ही बघा, नेहमी ज्यावेळेस जो लोकात राहतो, जो गरिबांची जाण ठेवतो, त्याच्या पाठीमागे ही जनता राहिलेली आहे. आता 10 वाजत आलेली आहेत, एक सिंगल माणूस, सिंगल महिला, सिंगल लेकरू, लहान लहान लेकरू या ठिकाणी उठत नाहीये. हे तुम्हा सर्वांवरती असलेलं प्रेमाचं ओझं आहे. मी जबाबदारीपूर्वक सांगतो की आमच्यावरची जबाबदारी आता वाढलेली आहे. उद्या आमचा जाहीरनामा येईल, प्रत्येक समाजाचं कार्य असेल, प्रत्येक धर्माचं काम असेल, सांस्कृतिक कामं असतील, शहरातले विकास कामं असतील, वेगवेगळे कामं असतील, हे सर्व करण्याचं आगामी काळातलं कार्य या व्यासपीठावर बसलेली सर्व टीम मिळून आम्ही करणार आहोत. तुम्ही काळजी करूच नका, फक्त हे 4 दिवस तुम्ही आम्हाला द्या, पुढचे 5 वर्ष तुम्ही आमच्या हाताला धरून तुमचा नोकर म्हणून तुम्ही आमच्याकडून काम करून घ्या. फक्त हे 5 दिवस कुठल्याही भूलथापाला बळू नका. माता भगिनींना विनंती आहे, एक माता जी तुमच्यातली या शहराची नगराध्यक्ष होती आहे, तिच्यासोबत तुम्ही राहून त्याचबरोबर तुम्ही ते काम करून तुम्ही तिच्या पाठीमागे भक्कमपणाने उभं राहायला पाहिजे. या ठिकाणी महिला मोठ्या प्रमाणात आहेत, तुमचे बचत गट आहेत वेगवेगळे, तुम्हाला घरकुलांचा प्रश्न आहे, बचत गटांना या ठिकाणी गाळे देण्याचं काम या व्यासपीठावरून आम्ही निवडून आल्यानंतर तुमच्याशी करणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी रोजगार देण्याचं काम असेल, तुम्हाला प्रशिक्षण देण्याचं काम असेल, मग ते शिलाई मशीनचं प्रशिक्षण असेल, ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण असेल, तुम्हाला बँकेतून 0% व्याजावरती तुम्हाला कर्ज उपलब्ध करून देण्याचं काम असेल, तुम्हाला बँकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या येणाऱ्या अडचणी दूर करण्याचं काम असेल, या ठिकाणी तरुण असतील त्यांना वेगवेगळ्या भागात अभ्यासिका असतील, तुम्हाला या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम असेल, महिलांचं सक्षमीकरण करणे, तुमच्या सुखदुःखामध्ये काम करणे, हे करण्याचं काम आगामी काळामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व दिग्गज लोक या ठिकाणी करणार. आम्ही उठणार नाहीये, आम्ही मातणार नाहीये, तुमचा घेतलेला वसा आम्ही कधीही सोडणार नाहीये.
अण्णांनी या ठिकाणी 1 जानेवारीला जी महिला एक बाळ जन्मत मुलगी तिच्या नावानं 21,000 रुपये डिपॉझिट करण्याचं काम मागच्या 9 वर्षापासून केलेलं आहे. बतकमासारखा स्वतंत्र सहन बघा तुम्ही, आज विरोधकांनी आमच्यावरती हसले की काँग्रेस हे बाया जमवण्याचं काम करते, पण अण्णांनी अभिमानानं सांगितले की आम्ही बाया जमवण्याचं काम करत नाहीये, तर आमची माता जी आहे बतकमा ती आमची देव आहे, आमची भगिनी आहे, तिचा आम्ही स्वागत करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो. मी जाता जाता तुम्हाला सांगतो, ज्या पक्षामध्ये महेश पाटील, ज्या गावामध्ये, ज्या शहरामध्ये इतिहासात सांगितलेला आहे, यत्र नार्यस्ते पूजन्ते रमन्ते तत्र देवता म्हटलं जातं. ज्या ठिकाणी महिलांची, बायांची, मावशीची, अक्काची, आव्वाची, आम्माची, खालाची, बुवाची किंमत केली जाते, ते गाव, ते शहर, ते पक्ष हे समृद्ध मानलं जातं. आणि तुमची किंमत फक्त आमच्याच पक्षामध्ये होऊ शकते. या व्यासपीठावर बसलेले सर्व लोक तुमचा सन्मान करतील. म्हणून माता भगिनींना तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि बांधवांना तुम्हाला कळकळीची विनंती आहे. अत्यंत गरीब घरातले या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. तुम्ही हे हक्कानं की कुठलेही भूलथापाला बळी पडू नका. महेश पाटलांना सांगितलेले सर्व फॉर्म्युले, सर्व योजना अंमलबजावणी करा, पण शेवटी तुम्हाला पंजा या मतावरती, हाताचा पंजा या मतावरती तुम्हाला 3 मतदान द्यायचे आहेत. 3 मतदान, एक अध्यक्षाला, 2 नगरसेवकाला. त्यामुळे तुम्ही मतदान द्या. तुमच्या भागातल्या पूर्ण पुढच्या समस्या असतील, कामं असतील, या शहरातला सामाजिक सलोखा, शांतता असतील, हे सुरक्षित ठेवण्याचं कार्य आम्ही प्रामाणिक इमानीद्वारे हे सर्व टीम आम्ही मिळून करू. आणि जाता जाता एवढं सांगतो की स्वर्गवासी मसनाजी निलमवार साहेबांना जर तुम्हाला खरोखर श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर तुमचं एक पवित्र मत आमच्या पदरात टाका. आम्ही ते 5 वर्षे तुमचे ऋण व्यक्त करण्यासाठी सदैव 24 तास काम करत राहू असा मी शब्द देतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद.